मित्रांनो, मी अनुलोम विलोम करत होतो. कपालभाती, अनुलोम विलोम हे प्रकृतीच्या दृष्टीने, हा प्राणायाम सगळ्या अनेक प्रकार हे प्रकृतीच्या दृष्टीने अत्यंत चांगले आहेत. आपल्या भारतीय परंपरेमध्ये या उपचारांचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि अनेक जणांनी, म्हणजे अय्यंगार जे योगगुरू आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अय्यंगार असतील किंवा सदाशिव निंबाळकर असतील, अनेकांनी याचं महत्त्व सांगितलं आहे. पण योग लोकप्रिय करण्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये महत्त्वाची कामगिरी बाबा रामदेव यांनी बजावली हे नाकारता येणार नाही. त्यांनी योगाचा प्रसार करावा, उत्तम आहे. त्यासाठी शिबिरे घ्यावीत, छान आहे. त्यामुळे लोकांची प्रकृती सुधारत असेल तर उत्तम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी योग दिन साजरा करायला सुरुवात करून सर्व जगभर योगाचा प्रसार केला, त्याचंही मी कौतुक केलं होतं. याला हे सगळं चांगलंच आहे. आता योग गुरूंमध्ये सुद्धा मतभेद आहेत. अनेकांना रामदेव बाबांची पद्धती, ते करत असलेले उपचार, त्यांची औषधं, त्यांचं एकूण वागणं हे पसंत नाही. परंतु तो मुद्दा इथे नाही आहे. आज मी मुद्दा असा घेतलेला आहे की रामदेव बाबांचं हे सगळं कार्य, त्याचं महत्त्व, ते प्रसार करतायत याचं कौतुक करत असतानाच ते जे फसवे किंवा खोटे दावे करत असतात किंवा करत होते त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सणसणीत चपराक लावलेली आहे. त्याबद्दल बोलायचं आपल्याला. बघा, रामदेव बाबांच्या पतंजली ग्रुपची उलाढाल किती आहे? 31,000 कोटी रुपये आहे 2023ची उलाढाल. आणि 5 वर्षामध्ये म्हणजे 2028पर्यंत 1 लाख कोटी रुपयांवरती आपली उलाढाल नेण्याचं उद्दिष्ट त्यांनी अगोदरच जाहीर केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये आपलं नाव, आपला दबदबा व्हावा असा त्यांची अशी आकांक्षा आहे. चांगली गोष्ट आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आणि एक मोठा करोडो रुपयांचा व्यवसाय तुम्ही करा, भरपूर पैसे कमवा, त्याच्याबद्दल आमचा काही आक्षेप नाही. पण आपल्या औषधांबद्दल ते खोटे किंवा फसवे दावे करतात अशी अनेकदा टीका झालेली आहे.
नंतर ॲलोपॅथीच्या अनुषंगाने ते अनेक चुकीच्या गोष्टी लोकांना सांगतात, अशी ही टीका झालेली आहे. पण सर्वोच्च न्यायालयाने गंभीर काय दखल घेतलेली ते बघा. त्यात असं म्हटलंय की उत्पादने आणि औषधांच्या परिणामकारकतेचे आणि रोगमुक्तीचे दावे करणाऱ्या जाहिराती प्रसृत न करण्याबाबत पतंजलीने सर्वोच्च न्यायालयाला हमी दिली होती आणि त्या हमीचं त्यांनी उल्लंघन केलं म्हणून न्यायालयाने संताप व्यक्त केला होता, आपला असंतोष जाहीर केलेला होता आणि न्यायालयाने जाहिरातींवर तात्पुरती बंदी घातली. बाबा रामदेव आणि आचार्य बालकृष्ण त्यांचे सहकारी जे बॅनर्स आणि फोटोवरती नेहमी झळकत असतात, यांना न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल नोटीसही बजावण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. हे प्रकरण काय बघा. हे प्रकरण असं आहे की इंडियन मेडिकल असोसिएशनची, मेडिकल असोसिएशन डॉक्टरांची सगळ्यात मोठी संघटना आहे, राष्ट्रीय संघटना आहे. तिने पतंजली करत असलेल्या रोगनिवारणाच्या दाव्यांच्या विरोधात याचिका दाखल केलेली होती आणि पतंजली आपल्या ज्या कपॅसिटी आहे किंवा क्षमता आहेत औषधांच्या त्याबद्दल खोटी माहिती देते, खोटे दावे करते अशी त्यांची तक्रार होती. आणि त्याचवेळी म्हणजे गेल्या नोव्हेंबरात कायद्याचं आम्ही कायदा पाळू, आम्ही कायदा काय मोडणार नाही अशी हमी, अशी गॅरंटी, मोदींच्या शब्दात गॅरंटी ही कंपनीने दिली, पण याचं पालन केलं नाही असं IMA म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वकिलांनी सांगितलं की शब्द दिला पाळला नाही. त्यानंतर न्यायालयाने त्याचे CEO किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी आचार्य बालकृष्ण यांना नोटीस बजावली होती. हा भाग बघा तुम्ही आता. आता त्याच्यानंतर मग तुम्ही बोगस दावे, दिशाभूल करणारे दावे, खोटे क्लेम्स करू नका. तुम्ही बघता अनेक औषधं असतील, अनेक उपचार पद्धतींबद्दल अनेक जण खोटे दावे करत असतात. डॉक्टरांना जाहिरात करण्याबद्दल, डॉक्टरांनी स्वतः जाहिरात करण्याबद्दल जसं रिस्ट्रिक्शन्स आहेत, तसेच विशेषतः औषध कंपन्यांवरती अत्यंत कडक नियंत्रण असतं, कडक नियम असतात त्यांच्याबाबत. पण पतंजलीसारखी ज्यांना 1 लाख कोटी रुपयांचा व्यवसाय करायचा, देशभर त्यांच्या फ्रँचायझी आहेत, दुकानं तुम्हाला दिसतात त्यांची ठिकठिकाणी, देशभर शिबिरं होत असतात, चॅनेल्सवर त्यांचे सतत कार्यक्रम सुरू असतात. एवढा अमाप पैसा, अमाप उलाढाल असूनसुद्धा इतकी उलाढाल झाल्यानंतर एखादा मोठा ग्रुप ज्या जबाबदारीने वागतो किंवा वागावं अशी अपेक्षा आहे, ती जबाबदारी तुम्ही पाळत नसाल तो उच्च भारतीय परंपरा आमची आहे हे कशाला सांगता? ती सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही, नैतिक अधिकार नाही बाबा रामदेव. आता पुढे बघा, नंतर त्यांनी म्हटलंय की ज्यावेळी गॅरंटी दिली बाबा रामदेवांनी की असं आम्ही काही करणार नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली रामदेव बाबांनी आणि ब्लड प्रेशर किंवा रक्तदाबावरच्या उपचारांबद्दल बोलताना ॲलोपॅथीच्या विरोधात त्यांनी खोटा प्रचार केला असं IMAच्या वकिलांनी सांगितलं. कंपनीने औषधं आणि जादुई प्रभाव असणारे उपचार कायद्यामध्ये निर्दिष्ट केलेल्या आजारांवरती उपचाराचे दावे करणाऱ्या जाहिराती सुरूच ठेवल्या. म्हणजे सांगितलं की आता आम्ही या जाहिराती अशा प्रकारच्या करणार नाहीत, पण त्या जाहिराती सगळीकडे सुरूच ठेवल्या त्यांनी, हे IMAच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. मग न्यायालयाने पतंजली आणि आयुष मंत्रालय केंद्र सरकारचं जे याच्याकडे डोळेझाक करत होते इतके दिवस आणि डोळेझाक करतच ते, त्यांचा आशीर्वादच आहे रामदेव बाबांना, त्यांच्या विरोधात ताशेरे ओढले न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि त्यानंतर बघा आता मंत्रालयाची खरडपट्टी काढली अक्षरशः, पतंजलीची तर काढली सुप्रीम कोर्टाने. आता बघा, बाबा रामदेवांनी कोविडच्या काळात लसीकरण आणि आधुनिक औषधं म्हणजे ॲलोपॅथीच्या विरोधात बदनामीची मोहीम सुरू केली होती, म्हणून 2022मध्येच म्हणजे IMAनी केस दाखल केली होती. आणि त्याचवेळीसुद्धा म्हणजे सुनावणी चालू असताना न्यायालयाने त्यांची कान उघडणी केलेली होती. त्यानंतर बघा, ॲलोपॅथीची विश्वासार्हता कमी करण्याच्या प्रयत्नांबद्दल सुप्रीम कोर्टाने जजेसनी प्रश्न विचारले होते बाबा रामदेवांना. त्यांना विचारलं होतं कुठल्या बेसिसवरती तुम्ही ॲलोपॅथीवरती आरोप करता किंवा त्यात काही तथ्य नाही आहे. अरे तुम्ही काही शिकलेलात का? तुम्ही पदवीधर आहात? तुम्ही पदवीचं शिक्षण घेतलं आहे, डॉक्टरीचं, मेडिकलचं, कुठल्याही शाखेचं? तुम्ही स्वतःच सांगता मी काही शिकलेलो नाही म्हणून, आणि मग तुम्ही परत विद्वान असल्यागत ताशेरे हे तुमची निरीक्षणं नोंदवतायत, टीका टिप्पणी करताय बाबा रामदेव. तुम्हाला काही कळतंय का ॲलोपॅथीमध्ये? आधुनिक उपचार पद्धतीबद्दल तुम्हाला काहीही माहिती नाही आणि वाटेल ते बोलताय तुम्ही, आणि लोकं माना डोलवतायत, अडाणी लोकं. आता बघा, त्यानंतर फसवे दावे, मी पुन्हा सांगतो, बोगस फसवे दावे की अमुक औषध पतंजलीचं घेतलं की हे बरं होईल, ते बरं होईल. अनेक जण आम्ही कॅन्सर बरं करतो, आम्ही कुठल्याही म्हणजे तुम्हाला हे औषध घेतलं की हार्ट अटॅक येणार नाही तुम्हाला, वाटेल ते दावे कोणी करू शकेल. पण केंद्र सरकारने याच्यावरती हे लक्ष ठेवून केसेस केल्या पाहिजेत, ताबडतोब तक्रारी दाखल केल्या पाहिजेत. ड्रग कंट्रोल अथॉरिटी काय करते? केंद्र सरकार, राज्य सरकारची संबंधित खाती काय करतायत? FDA काय करतंय?
पतंजलीच्या अनेक उत्पादनांबाबत सुद्धा लोकांनी तक्रारी नोंदवलेल्या होत्या. आणि आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की रामदेव बाबा हा फिनॉमिनॉन केव्हा तयार झाला? आज हरिद्वारमध्ये त्यांचं जे मुख्य सगळं पतंजली आणि रामदेव बाबांचा आश्रम अमुक तमुक गोष्टी आहेत, त्या ठिकाणी सेंट्रल रिझर्व्ह फोर्सचं संपूर्ण त्यांना सुरक्षा तैनात आहे. Z+ security Ramdev बाबांना आहे. रामदेव बाबांना केंद्र सरकार, राज्य सरकार, अनेक राज्य सरकारचं वरदहस्त आहे त्यांच्याकडे. अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांना जमीन देण्यात आलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि अनेक राज्य त्याच्यामध्ये पुढे आहेत. आणि बघा, हर्बल पार्क असेल, त्यांच्या अनेक ठिकाणचे कारखाने असतील किंवा काउशेड्स गोशाळा असतील किंवा विद्यापीठं, शाळा, यासाठी सर्व प्रकारची म्हणजे सवलती त्यांना वेगवेगळ्या राज्य सरकारने, केंद्र सरकारने, केंद्राच्या वेगवेगळ्या खात्यांनी सवलती दिलेल्या आहेत. सरकारने त्यांना सुरक्षा प्रदान केलेली आहे. आणि सरकारमधले म्हणजे विशेषतः नरेंद्र मोदी सरकारमधले अनेक मंत्री, अनेक नेते, राज्या राज्यातले मुख्यमंत्री त्यांच्या कार्यक्रमांना, त्यांच्या शिबिरांना हजर राहतात. त्यांच्याकडनं उपचार तर करून घेणं ठीक आहे, उपचार करून घ्या तुम्ही व्यक्तिगतरित्या, पण हे सगळे संबंध त्यांना भेटायला जातात, त्यांचा आशीर्वाद घेतात, असे फोटो आहेत अनेकांचे. तेव्हा मोदी सरकार आणि यांचा खूप जवळचा संबंध आहे. बघा, 2010 साली हे रामदेव बाबा हे जरा जास्त प्रसिद्धीला आले आणि त्यांनी काय ते स्वाभिमानी त्यांचं काय आंदोलन काय होतं ते त्यावेळी सुरू केलं होतं. एक आंदोलन सुरू केलं होतं बघा, जाहीर केलं होतं त्यांनी त्यांचं आंदोलन. आणि मग काळा पैसा आम्ही आणू, बघा तेव्हा अण्णा हजारेंचं आंदोलन सुरू झालं. मग अण्णा हजारेंच्याही व्यासपीठावर ते गेले, नंतर स्वतंत्र रामलीला मैदानावरती आंदोलन केलं त्यांनी. आणि मग त्या ठिकाणी जेव्हा हे आले, पोलीस आले, म्हणजे तेव्हा UPA सरकार होतं, तेव्हा स्त्री वेश धारण करून हे महाशय पसार झाले होते. ही त्यांची निर्भयता बघा, असे घाबरट माणूस आहे हा. हे तिकडनं पळून गेले होते आणि सांगतायत आपल्या, मी कसा ताकदीचा माणूस आहे, मी कसा बलवान माणूस आहे. अरे पण तुमचं मनोबल काय आहे? तुमच्यात निर्भयता आहे का काही? कुठल्याच प्रकारची निर्भयता नाही तुमच्याकडे. तुम्ही म्हणाल होता की काळा पैसा काय तो 96-95 लाख कोटी रुपये परदेशात आहेत आणि तो इथे आणला पाहिजे, म्हणून मी आंदोलन सुरू केले. मग मोदींनी आश्वासन दिलं होतं की काळा पैसा आम्ही परदेशातनं इथे आणून, काय आला का तो काळा पैसा? किती आला पैसा? काळा पैसा आला? मोदीजींना तुम्ही प्रश्न विचारलेत रामदेव बाबा? काही प्रश्न विचारले नाहीत त्यांना. मोदीजींनी नोटाबंदी केली, काळा पैसा येईल असं म्हणाले, बाहेर येईल असं. किती काळा पैसा बाहेर आला त्याच्यामुळे? काय झालं त्याच्यामुळे? या व्यवस्थेत काही क्रांती झाली? अर्थव्यवस्थेमध्ये काही क्रांती झाली नाही. पण रामदेव बाबांनी काही विचारलं नाही. मोदींची भलावण करणं हा त्यांचा एक उद्योगच असतो, सतत मोदींची भलावण करणं. आणि मी एक हिंदू धर्मातला एक प्रमुख नेता आहे असं सांगणं, एक त्यांनी असंही तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळी त्यांनी जाहीर केलं होतं किंवा की मी राजकीय पक्ष काढणार असंही ते म्हणाले होते. राजकीय पक्ष कुठे राजकीय पक्ष काढणार म्हणजे 2014मध्ये. पण जेव्हा मोदीजींची लोकप्रियता 2013पासूनच मोदीजींना पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून जाहीर केल्यानंतर त्यांची सभा व्हायला लागल्या, प्रचार सभा, गर्दी व्हायला लागली. मोदीजीच आता येणार, पंतप्रधान होणार असं लोकांना वाटायला लागलं. असा मूड देशाचा तयार होतो म्हणता क्षणी यांनी असा विचार केला की अरे आपण कशाला या भानगडीत पडायचं, आपण मागे राहू आणि या व्यवस्थेचे सगळे फायदे घेऊ. मोदी सरकार आलं की ते आपलं सरकार आहे. आणि त्याप्रमाणे त्यांचा हा प्रयोग यशस्वी झाला. मोदी सरकार आल्यानंतर पतंजलीचा टर्नओव्हर किती वाढला बघा. त्यावेळी अरुण जेटली असं म्हणाले होते की लोकनायक जयप्रकाश नारायण किंवा महात्मा गांधी यांच्याप्रमाणे लोकांमध्ये बाबा रामदेव यांनी जागरूकता निर्माण केलेली आहे. म्हणजे लोकनायक जयप्रकाश नारायण अगदी महात्मा गांधींशी तुलना केली अरुण जेटलींनी त्यांची. इतर नेत्यांनी सुद्धा त्यांच्यावरती प्रचंड स्तुतीसुमन उधळली. त्यांनी करोना जेव्हा आला तेव्हा करोनिल ही औषध एक बनवलं आणि त्याच्यावेळी तिथे हर्षवर्धन जे आरोग्यमंत्री होते ते तिथे हजर होते त्यांच्या कोरोनिलच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये नितीन गडकरी आपले हजर होते. त्यावेळी प्रचंड टीका झाली त्याच्यावरती की त्याला अजून काही मान्यता मिळाली नसताना तुम्ही गेलात कसे सरकारचे प्रतिनिधी तिथे म्हणून. म्हणजे सरकारचा त्यांना आशीर्वाद आहे असं झालं ना त्याच्यामध्ये. उघड उघड संकेत गेले, उघड उघड मार्केटिंग केलं या दोन नेत्यांनी त्या कोरोनिलचं. आणि काय त्या कोरोनिलचा प्रभाव काय काय सिद्ध झाला, काय पुढे काय झालं कोरोनिलचं. आणि जेव्हा बघा मोदीजी येण्यापूर्वी हे काय म्हणत होते महाशय बाबा रामदेव की 40च्या वर हां पेट्रोल 40वरनं 300वरती किंवा 100वरती गेलं तर त्या सरकारचा काय उपयोग आहे. म्हणजे UPAच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाचे भाव वाढलेले होते आणि ते वाढले त्यामुळे महागाई वाढली आणि त्याचं खापर UPAवर पडलं.
आणि मोदीजी काय म्हणाले, मोदीजींनी ते ओरडत होते, UPAमुळे कच्च्या तेलाचा भाव कसे वाढले, तेल पेट्रोल डिझेल केवढे भाव आहेत बघा, आणि हे सरकार काय कसं काय कामाचं आहे, हे सरकार घालवा तुम्ही, इतक्या किमती ठेवल्यात. आणि मग मोदीजींच्या काळात त्याच्यापेक्षा कित्येक पटीने वाढले भाव. म्हणजे भाव कमी झाले होते आंतरराष्ट्रीय, पण मोदीजींनी टॅक्सेस लावून ते भाव वाढवले पेट्रोल डिझेलचे, आणि सगळा जो त्याच्यातनं जो पैसा आहे तो सरकारकडे ओढला, उत्पन्न ओढलं. त्यावेळी बाबा रामदेव गप्प बसले. ते म्हणाले पेट्रोल डिझेलचे भाव वाढले तर त्या सरकारला जाब विचारला पाहिजे एक प्रकारे, पण त्यांनी विचारलं नाही मोदी सरकारला जाब. आणि पेट्रोल आणि डिझेल स्वस्त करा असं म्हणाले नाही ते. त्याबद्दल जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये रामदेव बाबांना विचारलं की तुम्ही असं म्हणाला होतात, मग आता तुम्ही काय म्हणताय मोदी सरकारबद्दल की आत्ता पेट्रोल डिझेलचे भाव एवढे असताना मनमोहन सिंगांवर टीका करत होता, आता तुम्ही का गप्प? तेव्हा ते म्हणाले की ते काही बोलले नाहीत. पुन्हा पुन्हा पत्रकारांनी धाडसीपणे प्रश्न विचारला त्यांना, बोला बोला याचं उत्तर द्या. तेव्हा ते म्हणाले की नाही देणार उत्तर, तुम्ही काय करा, तू काय करशील म्हणून एकरीवरती आले. मी पूर्वी बोललो होतो आणि आता नाही बोलत तसं, काय म्हणणं आहे, मी नाही बोलणार. आणि पुन्हा जर तुम्ही असा हाच प्रश्न विचारला तर बघा, चूप बसा, असले प्रश्न विचारायचे नाहीत, नाही तर बघा अद्दल, म्हणजे थोडक्यात अद्दल घडू, अशी धमकीची भाषा पत्रकारांच्या विरोधात बाबा रामदेव यांनी तेव्हा हे केली. नंतर त्यांनी असे जमिनीवरती पसरले ते आणि डॉक्टर टर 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 डॉक्टर डॉक्टर टर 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 असं म्हणजे बेडूक डराव डराव करतो त्या पद्धतीने त्यांनी ॲलोपॅथीच्या डॉक्टरांची या पद्धतीने टिंगल केली, टवाळी केली. आणि ते असं म्हणाले, करोनाच्या काळात दोन दोन लसी घेऊन सुद्धा डॉक्टर हजारच्या वर डॉक्टर मेले आणि हे शिकवत आहेत आम्हाला ॲलोपॅथीचे डॉक्टर, असं त्यांनी सांगितलं. आणि याच्यावरती न्यायालयाने आक्षेप घेतला. अशा प्रकारची विधानं करू नका म्हणून त्यांना सांगितलं. इंडियन मेडिकल असोसिएशन त्यांच्या डॉक्टर्सनी त्यांच्यावर प्रचंड तोंडसुख घेतलं, टीका केली, रास्तपणे टीका केली, हल्लाबोल केला त्यांच्यावर. ते काय म्हणाले बाबा रामदेव, डॉक्टर बनना है तो मेरे जैसा बनो, जिसके पास कोई डिग्री नहीं है. अशा प्रकारची शेखी त्यांनी मिळवली. अशा प्रकारची आत्मप्रौढी आपण कधीही मिळवू नये असं आपल्या भारतीय परंपरेत सांगितलेलं आहे.
हिंदू धर्माच्या परंपरेत सांगितलं, अनेक संतांनी सांगितलेलं आहे. हे विसरलात आणि तुम्ही स्वतः मोठे बाबा समजतात स्वतःला. दुसरी गोष्ट, नंतर इतर औषध पद्धतींवरती, म्हणजे तुम्ही योग शिकवता, तुम्ही पतंजलीची तुमची औषधं जी असतात ती आयुर्वेदिक औषधं देतात, पण इतर औषध पद्धतींवरती आणि विशेषतः ॲलोपॅथीवरती तुम्ही आरोप का करता? ते मारेकरी आहेत का ॲलोपॅथीचे डॉक्टर? असं का म्हणता तुम्ही? अशा प्रकारचे प्रश्न त्यांना अनेक डॉक्टर्सनी, म्हणजे आता डॉक्टर ॲबी फिलिप्स म्हणून आहेत जे केरळ लिव्हर इन्स्टिट्यूटचे आहेत, त्यांनी सांगितलं की आधुनिक औषधांची बदनामी करू नका असं त्यांनी सांगितलं. या कोर्टात सुद्धा अनेक डॉक्टर्स गेले होते. कोरोनिल ही जी काय उत्पादन होतं त्याच्या विरोधात सुद्धा डॉक्टर्स गेलेले होते. आणि भारताने कोरोनाच्या लसी मोठ्या प्रमाणात प्रोड्यूस केल्या आपण आणि इतर देशांना आपण एक्सपोर्ट केल्या. यामध्ये आपले जे डॉक्टर्स आहेत आणि या लसींचे उत्पादन करणारे लोक आहेत त्यांना आपण दुवा देतो, डॉक्टर्सना दुवा देतो ज्यांनी आपल्याला वाचवलेलं आहे कोरोनापासून. या आधुनिक उपचार पद्धतीने आधुनिक लस निर्माण करण्यात आल्यामुळे आणि ॲलोपॅथीच्या डॉक्टर्सनी आपल्याला वाचवले आहे, हजारो जीव वाचवलेले आहेत. हे डॉक्टर्स जणू देवदूत म्हणून आपल्या इथे आलेले होते. हजारो कुटुंब त्यांनी वाचवली आणि यांच्या विरोधात हे रामदेव बाबा प्रचार करत होते, ॲलोपॅथीची बदनामी करत होते, टिंगल टवाळी करत होते. म्हणून न्यायालयाने चपराक लागवले आणि बोगस आणि खोटे दावे करू नका असं त्यांना सुनावलं आहे. याच्याबद्दल न्यायालयाचं अभिनंदन केलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट अशी, मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की स्वाभिमान मुवमेंट त्यांनी सुरू केली होती, स्वतःचा पक्ष काढण्याचं ठरवलं होतं, पण भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद सातत्याने पतंजली समूहाला आणि बाबा रामदेवांना मिळालेला आहे. त्यांनी बाबा रामदेवांचा आपल्या पद्धतीने भरपूर फायदा मिळवलेला आहे भाजपने सुद्धा. म्हणजे असं दाखवण्यासाठी की आम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहोत, आम्ही हे हिंदू धर्माचाच एक प्रकारे प्रसार करतायत बाबा रामदेव, ते आमचेच आहेत. आणि अनेक जणांना संशय आहे की या समूहामागे कोण उभा आहे, या समूहामधली गुंतवणूक कोणाची आहे, काही सत्ताधाऱ्यांमधल्या लोकांची, एखाद्या पक्षाची गुंतवणूक त्याच्यात आहे का? आणि एखादा समूह केवळ नावाला ते समूह आणि समूहाचा चेहरा आहे, पण प्रत्यक्ष पैसा त्याच्यामध्ये कोणाचा आहे? आणि जी काही उलाढाल, जो काही नफा मिळतो आहे एखाद्या समूहामधला, त्याचा फायदा नेमका कुठल्या पक्षाला मिळतो आहे? असे प्रश्न लोकांच्या मनात आहेत. आणि मला हेच सांगायचं तुम्हाला की असे जे बोगस दावे करणारे लोक आहेत या क्षेत्रामध्ये अनेक जे भोंदू बाबा आहेत त्यांना एक्सपोज करण्याची गरज आहे. आणि सत्ताधारी पक्षांनी, जो केंद्रात सत्तेवर आहे, वेगवेगळ्या राज्यात सत्तेवर आहे जो पक्ष, त्यांनी निदान या लोकांना प्रोत्साहन देणं तरी थांबवलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने ज्याची कान उघडणी केली ज्या रामदेव बाबांची, ज्या पतंजलीची, त्या पतंजलीच्या विरोधात काहीही त्यांनी अशा प्रकारच्या कारवाया केल्या, अशा प्रकारचे उद्योग केले, खोटे दावे करणं, बोगस क्लेम करणाऱ्या जाहिराती प्रसिद्ध करणं, त्याच्यामुळे एखाद्या पक्षाला कितीही निधी मिळत असला तरीसुद्धा लोकांप्रती त्यांचं कर्तव्य आहे की ॲलोपॅथीची किंवा अन्य कुठल्याही शाखेची बदनामी त्यांनी करायची नाही, फसव्या जाहिराती करायच्या नाहीत आणि केल्या तर त्या ग्रुपच्या विरोधात कडक कारवाई केली पाहिजे. एखादा औषधामुळे अमुक गोष्ट, अमुक रोग बरा होतो असा खोटा दावा करून आपला धंदा वाढवणं, आपले खिसे भरणं, हे जो बाबा थांबवत नाही तो कोणीही असला तरी त्यांच्या या समूहाच्या किंवा त्यांच्या मुसक्या आवळणे हे सरकारचं कर्तव्य आहे. कारण जनतेच्या प्रती सरकारची जबाबदारी आहे. जनतेचं आरोग्य सांभाळणं हे सरकारचं काम आहे, कर्तव्य, प्रथम कर्तव्य आहे त्यांचं. आणि म्हणून बाबा रामदेव यांची सुप्रीम कोर्टाने खरडपट्टी काढली, याबद्दल मी सुप्रीम कोर्टाचं अभिनंदन करतो. आता लोकांनी सुद्धा कुठल्याही भोंदू बाबांपासून सावध राहिलं पाहिजे, खोट्या जाहीर आणि फसव्या जाहिरातींना बळी पडू नये. आणि जर अशा गोष्टी घडत राहिल्या तर त्यासंबंधी लाखोंच्या संख्येने तक्रारी केल्या पाहिजे सरकारकडे किंवा संबंधित यंत्रणांकडे तक्रारी केल्या पाहिजेत की हे बोगसगिरी चालू आहे, ही थांबवली पाहिजे. आणि म्हणून यापुढे कधी लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि कुठल्याही <coughs> बोगसगिरी करणाऱ्या कुठल्याही वेशातल्या साधू संतांच्या वेशात असलेले सुद्धा अनेक जण बंधू असतात हे आपल्याला माहिती आहे, त्यांच्यापासून सावध राहावं. सध्या इतकंच, पण संपवण्यापूर्वी ते सांगतो की बाबा रामदेव यांनी जे काही चांगलं काम केलं आहे त्याचं मी स्वागतच करतो, पण त्यांनी आपल्या समूहाचा प्रसार, आपल्या औषधांचा प्रसार करताना सावधगिरी बाळगली पाहिजे आणि नियमांचं पालन केलं पाहिजे, एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये प्रचंड संख्येमध्ये माझे व्हिडिओ शेअर करा असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.